रसोल कंपनी विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आक्रमक रसोल कंपनी बंद व्हावी यासाठी प्रांत कार्याला दिले निवेदन महान एम आय डी सीतील प्रसोन कंपनी या औद्योगिक युनिट स्थापन झाल्यापासून वारंवार स्फोट आग लागणे आणि अन्य अपघातांचे गंभीर प्रकार दिवसेंदिवस घडत आहेत यामुळे अनेक कामगार जखमी झाले असून काहींचे मृत्यू देखील झाले आहेत या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर याचा गंभीर परिणाम होत असून विषारी वायू धूर रसायनांचे प्रदूषण यामुळे सर्वसामान्य जनतेला आरोग्यास गंभीर धोका निर्माण झाला आहे अनेक वेळा याबाबत तक्रार करूनही संबंधित कंपनीकडून कोणतीही ठोस सुरक्षा उपाययोजना करण्यात आलेल्या नाही प्रशासनाकडून आवश्यक तपासणी आणि नियंत्रण होत नाही ही परिस्थिती गंभीर असून मानवी जीविताचा प्रश्न निर्माण झाला आहे दोन दिवसांपूर्वी प्रसोलन कंपनीत स्फोट झाला तरीही याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे प्रसोल कंपनीकडून झालेले अपघातांबाबत सखोल चौकशी व्हावी मृत व जखमी कामगारांना योग्य ती भरपाई मिळावी ही कंपनी तात्काळ बंद करण्यात यावी यासाठी प्रांत कार्यालयात निवेदन देण्यात आले जर या मागण्यांकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन योग्य कार्यवाही केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाकडून तेवीस सप्टेंबर दोन हजार कार्यालयासमोर उपोषण छेडले जाईल असा इशारा देण्यात आला आहे महाड तालुक्यामध्ये जी एम आय डी सी आहे त्या एमआरडीसी च्या कंपन्या केमिकल कंपन्यांमुळे येथील नागरिकांच्या आरोग्यावर अतिशय गंभीर परिणाम होत असताना दिसत आहे हे सर्व होत असताना प्रशासन मात्र याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं मी इथं खेदाने व्यक्त करतो आज एम आय डी सीमध्ये अनेक अपघात होत आहेत अनेक मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जे कामगार आहेत त्यांचे त्या ते धारा ते त्यांचे ते ते म्हणजे ते अनेक प्रॉब्लेम असतानासुद्धा तिकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात आहे अनेक कामगार जखमी होत आहेत असं असताना कोणत्याही सुरक्षिततेची काळजी घेतलेली ज दिसत नाही आहे एम आय डी सीमध्ये कुठल्याही मोठ्या प्रकारे त्यांच्यावर औषधोपचार करणारे कुठले दवाखाने नाही आहेत तिथलं जे ट्रामा केअर युनिट आहे ते पण आज मरणासन्न अवस्थेत आहे असं असताना प्रशासन याकडे मूग गिळून गप्प बसलेलं आहे या गोष्टीकडे लक्ष वेधण्यासाठी रसोल कंपनीच्या आज जो अपघात झालेला आहे त्या अपघाताचा त्याच्या विरोधात आम्ही आता निवेदन माननीय प्रांताधिकाऱ्यांना ते देण्यासाठी ते आम्ही सर्व काही जमलेलो आहोत येत्या काही दिवसामध्ये याच्यावर जर कठोर कारवाई नाही झाली तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून तिथे आम्ही उपोषणाला बसू असा आम्ही गरबीत इशारा देत आहोत आम्ही राष्ट्रवादी शरद चंद्र पवार पक्षाकडून कठोर प्रकोल कंपनीच्या विरोधात आज निवेदन या ठिकाणी केलं आहे तर वारंवार या एम आय डी जो त्रास असतोय की आजूबाजूच्या परिसरातली जी गावं आहेत त्या सर्व गावांना आरोग्याच्या बाबतीत फार वाईट अनुभव आहे मी त्या परिस्थितीतून ते गाव सगळे दुर्लक्षित झालेले आहेत आणि प्रशासनाचं या ठिकाणी कुठलंही लक्ष नाही त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जात नाही आणि आता हे जे प्रसोल कंपनीच्या विरोधातला विषय आहे की तिथं वारंवार अपघात होत आहे तर त्या कंपनीचं सत्तर ऑडी व्हावं आणि नक्कीच ते त्या कॅपॅसिटीचा असेल तर ती कंपनी चालू ठेवी आणि बंद करावी कारण आरोग्याशी खेळणं हे फार वाईट आहे कारण एकतर ती थर्ड पार्टी त्याच्यात सर्वसामान्य गरिबाची लोकांची मुलं काम करत आहेत आणि त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असं काही घडलं तर आम्ही आमचा पक्ष त्याला कधी माफ करणार नाही आणि त्यांना सतत त्या कंपनीच्या विरुद्ध किंवा एम आय डीच्या विरुद्ध आक्रमक भूमिका घेऊन आम्ही त्यांना जाब विचारायच्यावर राहणार नाही आणि याच्या शासनाने कठोर निर्णय जर घेतले नाही तर आम्ही आंदोलन येत्या तेवीस तारीखला इथं करण्याचा इशारा आज दिलेला आहे आणि ते आज पत्रप्रांत अधिकाऱ्यांना आम्ही दिलेले